आज या व्हिडिओमधून आपण exit poll म्हणजे नेमकं काय हे जाणून घेणार आहोत. Exit poll म्हणजे एक अंदाज. मतदान झाल्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांकडून सर्वे करून कोणत्या पक्षाला किती मतं मिळतील याची काही शक्यता सांगितल्या जातात, त्यालाच exit poll म्हणतात. Exit poll करणाऱ्या संस्था त्यांच्या लोकांना मतदान केंद्रांच्या बाहेर उभं करतात. जसजसे मतदार मतदान करून बाहेर येतात त्यांना विचारलं जातं की त्यांनी कोणाला मत दिलं. यासोबतच तुमच्या अंदाजे मुख्यमंत्री कोण व्हायला हवं यासारखे प्रश्न देखील विचारले जातात. सहसा प्रत्येक मतदान केंद्रावरील दर दहावा मतदार किंवा मग मतदान केंद्र मोठं असेल तर मग दर विसाव्या मतदाराला असे प्रश्न विचारले जातात. मतदारांकडून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून या निवडणुकीचे निकाल काय असतील याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला जातो. C Voters, Axis My India, C N X Bharat या exit poll करणाऱ्या काही प्रमुख संस्था भारतात आहेत. एक्झिट पोल्सला Representation of the People Act nineteen fifty वनचा section one twenty six A लागू होतो. भारतीय निवडणूक आयोगाने एक्झिट पोल्ससाठी काही नियम आखले आहेत. निवडणुकीवर कोणत्याही गोष्टीचा परिणाम वा प्रभाव पडू नये यासाठी हे नियम असतात. निवडणूक आयोग वेळोवेळी एक्झिट पोलसाठीच्या मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करतो. यामध्ये exit poll कसे करावेत हे सांगितलं जातं. मतदारांची दिशाभूल होऊ नये किंवा मतदानावर कुठल्याही प्रकारचा प्रभाव पाडला जाऊ नये म्हणून निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून ते शेवटच्या टप्प्यातलं मतदान संपल्याच्या अर्धा तास नंतरपर्यंत एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करता येत नाहीत. यासोबतच मतदानानंतर एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करण्यासाठी ही पाहणी करणाऱ्या संस्थेला निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. एक्झिट पोलचे अंदाज काही वेळा अगदी अचूक असतात, काही वेळेला आसपास असतात आणि काही वेळेला ते बरोबर नसतात. एक्झिट पोलने दोन गोष्टींचा अंदाज बांधला जातो. मतदानाच्या टक्केवारीचा अंदाज मानला जातो आणि त्या आधारे पक्षांना मिळणाऱ्या जागांचा अंदाज मानला जातो. अनेकदा वेगवेगळे एक्झिट पोल्स वेगवेगळा अंदाज व्यक्त करतात, कारण वेगवेगळ्या संस्थांनी वेगवेगळा सॅम्पल घेतलेलं असतं. सॅम्पल म्हणजे चाचणी गट निवडला असतो किंवा वेगळ्या प्रकारे फील्ड वर्क केल्याने असं होऊ शकतं. काही एजन्सीज फोनवरून डेटा गोळा करतात तर काही एजन्सीज त्यांच्या कर्मचाऱ्यांना फील्डवर पाठवतात. यामुळे निकाल वेगवेगळे असू शकतात. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या सार्वजनिक निवडणुकांदरम्यान इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ओपिनियनने भारतात पहिल्यांदा निवडणूक चाचणी केली होती. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये डॉक्टर प्रणय रॉय यांनी पहिल्यांदा exit poll केला. त्यांनीच पुन्हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये exit poll केला होता. भारताच्या आधीपासून अनेक देशांमध्ये एक्झिट पोल्स होत आलेत. अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप, दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियासह जगभरातल्या अनेक देशांमध्ये exit poll होतात. आता महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये कोणाचं पारडं जड असेल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही बघू शकता, त्यामुळे आम्हाला नक्की फॉलो करा.